यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख यांनी राज्य सरकारसमोर यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत गंभीर मुद्दा उपस्थित केला. बारा सप्टेंबर रोजी शासनाने वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीसाठी तात्काळ मदत जाहीर केली. हा निर्णय स्वागतार्ह असला तरी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. यवतमाळ जिल्ह्यात मे आणि सप्टेंबर या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल तीन लाख अकरा हजार एकवीस शेतकऱ्यांचे तर दोन लाख चौतीस हजार आठशे त्रेपन्न हेक्टरवरील शेतकऱ्यांचे शेतीचं प्रचंड नुकसान झाले. मुख्यमंत्री तेरा सप्टेंबर रोजी यवतमाळ दौऱ्यावर आले होते आणि पूर्ण मदत दिली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिले होतं. तर शासनाने तातडीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत केली नाही तर इथे आत्महत्येचं प्रमाण पुन्हा वाढण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी सांगितलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या शुभदिनी पंतप्रधानांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून तात्काळ मदत मिळवून द्यावी हीच त्यांच्याकडे माझी नम्र विनंती आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
मी माध्यमामार्फत राज्य सरकारसमोर एक गंभीर मुद्दा मांडू इच्छितो. बारा सप्टेंबर रोजी शासनाने वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी तात्काळ मदत जाहीर केली. हा निर्णय स्वागतार्ह आहे, परंतु याच वेळी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मे ते ऑगस्ट कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल सोळा हजार तीनशे दोन शेतकऱ्याचे दहा हजार सातशे वीस हेक्टरमधील शेतीचे नुकसान झाले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर हानी होऊनही शासनाने या शेतकऱ्यासाठी कोणतीही ठोस मदत आजपर्यंत जाहीर केली नाही. यवतमाळ जिल्ह्याची परिस्थिती जर अधिक गंभीर आहे. मे ते सप्टेंबर या काळात झालेल्या पावसामुळे तीन लाख अकरा हजार एकवीस शेतकऱ्याचे दोन लाख चौतीस हजार आठशे त्रेपन्न हेक्टरवरील शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्याचे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहे. अनेक ठिकाणी घरं, जनावरे, रस्ते, विहिरीसाठी मोठा फटका बसला आहे. मुख्यमंत्री स्वतः तेरा सप्टेंबरला यवतमाळ दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी यवतमाळमधील शेतकऱ्यांना पूर्ण मदत मिळेल असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत प्रत्यक्षात एकही शेतकऱ्याच्या हातात मदतीचा एक रुपयाही पोहोचला नाही. आश्वासन दिले जातात, पण वास्तवात शेतकरी अडचणीत राहतात. यवतमाळ हा जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्तासाठी कुप्रसिद्ध आहे. ज्या शासनाने तातडीने नुकसान शेतकऱ्यांना मदत केली नाही, इथे आत्महत्याचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की तात्काळ पंचनामे पूर्ण करून आर्थिक मदत जाहीर करावी. पीक विमा कंपन्यांवर दबाव टाकून नुकसान भरपाईसाठी मिळवून द्यावी. घरे, जनावरे आणि रस्त्याच्या नुकसानासाठी स्वतंत्र पॅकेज घोषित करावे. तसेच भविष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून सिंचन प्रकल्प, जलखोलीकरण, नदी खोलीकरण आणि जलव्यवस्थापनाचा दीर्घकालीन उपाययोजना राबवाव्यात. मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की बारा तारखेला जो जी आर या ठिकाणी निघालेला आहे त्याची प्रत मी या ठिकाणी दाखवत आहे. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा कुठेही याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये यवतमाळ आणि वाशिमचा कुठेही या ठिकाणी उल्लेख नाही. जे काही पैसे मंजूर झालेले आहे ते नागपूर विभागामध्ये वर्धा, चंद्रपूर आणि हिंगोली आणि सोलापूर असे पुणे विभागामध्ये सोलापूर असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. परंतु यवतमाळ आणि वा-, वाशिम जिल्ह्यावर या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेब आता बारा तारखेला येऊन गेले, मोठमोठ्या घोषणा त्या ठिकाणी केल्या त्यांनी आणि त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या पाठीमागं मी खंबीरपणे उभा आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. पहा आता आपले यवतमाळ जिल्ह्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आले होते, काय म्हटलं ते पहा.
नुकसान झालंय या प्रत्येक शेतकऱ्याला राज्य सरकार पूर्ण मदत करेल.
एकीकडे मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी म्हणत आहे की बा मी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे मदत करेल, परंतु मुख्यमंत्री साहेब यवतमाळ जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तेरा तारख बारा तारखेचा हा जी आर आहे, त्या जी आरवर ते सही करून आले असतील बहुतेक, परंतु त्यांना यवतमाळ वाशिमचा विसर त्या ठिकाणी पडलेला आहे. हे मी त्यांच्या लक्षात या ठिकाणी आणून दाखवतो आहे. म्हणून या जी आरमध्ये कुठेही यवतमाळ वाशिमचा उल्लेख आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याच्यामधला झिरो पर्सेंट या ठिकाणी आहे. आणि एकीकडे मुख्यमंत्री आमच्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यासमोर भाषण करताना सांगतात की संपूर्णपणे त्या ठिकाणी मी पाठीमागे राहील. एवढी तफावत बोलण्यात आणि कृतीत या ठिकाणी दिसून आलेली आहे. प्रत्यक्षात बारा तारखेचा जी आर काय याच्यामध्ये फार मोठी तफावत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आमच्या शेतकऱ्याशी थट्टा या ठिकाणी करू नये. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, परंतु या वाढदिवसाच्या दिवशी खऱ्या अर्थानं आमच्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे नुकसान झालं, जे आमच्या हक्काचं आहे, ते नुकसान भरपाई या वाढदिवसाच्या निमित्तानं मुख्यमंत्री साहेब जाहीर करतील का, अशी प्रतीक्षा आमचे शेतकरी वर्ग या ठिकाणी करत आहे.